नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं आहे का चहा पाणी संध्याकाळचा? आता वाजले आहे सात. तर मी पण आता चहा बनवला आहे आणि चहा प्यायचा आहे आता, आणि स्वयंपाक पण झाला आहे. इकडं दूध गरम झालं आहे. तर आता चला मी चहा पिते आणि कामावर जायचं आहे. तर ते नवीन काम भेटलेलं आपल्याला, ते दोन टाईम जावं लागेल. तर आज जायचं आहे कामाला. दोन तीन दिवस काय ते संध्याकाळचं नव्हतं बोलवलं, पण आज जायचं आहे बोलवलं, तर जावंच लागेल. आज कंटाळा आला आहे, पण आता काही इलाज नाही, जायलाच लागेल. पण त्यासाठी मग स्वयंपाक करून घेतला. म्हटलं मग कामावून आल्यानंतर मग उशीर होईल घरी यायला, मग त्याच्यानंतर मग स्वयंपाक कधी बनवायचा, त्याच्यामुळे मग लवकरच बनवून घेतला. आणि म्हटलं मग तिथून आल्यावर फक्त आपलं हातपाय धुतले, फ्रेश झाले की मग आपलं जेवण करायचं आणि झोपायचं मग. तर चला या चहा प्यायला तुम्ही पण. होतं इकडं इकडे चहा बनवून घेतला आहे मी. इकडं फ्लावर बटाट्याची भाजी बनवली, कोथिंबीर वगैरे टाकली वरून. इकडं भात बनवला आणि याच्यामध्ये डाळ बनवली, पण डाळ फक्त मी शिजवून घेतली, त्याला काही तडका तडका वगैरे काही दिला नाही त्याला. हे बघ, डाळ फक्त शिजवून घेतली. आल्यानंतर त्याला लसूण जिऱ्याचा तडका देईन. तर मग जेवण बनवून घेतलं, चपात्या बनवून घेतल्या, तिकडे डब्यामध्ये ठेवल्यात. आल्यानंतर मला कंटाळा येईन, त्याच्यामुळे म्हटलं नको, जेवण बनवूनच जाते. तर भाजी मस्तपैकी बनवली. चहा बनवला तर थोडेसे सकाळचे पोहे उरलेले आहेत, आता ते पोहे खाऊन जाते. थोडी भाजी घेतली त्याच्यासोबत. अद्रक टाकून मस्तपैकी चहा बनवला. तर दूध गरम झालं, गॅस बंद करते आता. आल्यानंतर फक्त डाळीला फोडणी द्यायची, मग झालं. तर थोडंसं खाऊन जाते, मग घरी यायला उशीर होईल. थोडा दुपारी आराम केला. स्वेटर धुवून काढले सकाळीच, स्कार्फ पण धुवून काढले धुवून काढले आता वाळलं का बघते. हां वाळले. कामाला आल्यावरच धुवून काढलं होतं, म्हटलं मग दिवसभर वाळून जाईल. आणि बाहेर असं सगळं बाहेरचं वातावरण सगळं, त्या बिल्डिंग दिसतात तिकडे जायचं आता कामावर. इथून आपल्या खिडकीतून घरामधून इथं दिसतात सा.
ते कोडपर वगैरे रावलेलं सगळं. आणि त्या दिवशी खोबरं आणलेलं तर खा म्हणजे त्याला एकदम असं खराब वगैरे झालं ते असं, तर उन्हामध्ये ठेवलं होतं त्याला, ओलसर होतं वाटतं, मग त्याला असं बुरशी आल्यासारखं झालं. आणि आपले कोरपड आलेल्या मस्तपैकी. तर चला चहा पिते आता मी. तर तुमचा झाला का चहा पाणी नक्की सांगा. मी पण चहा पिते आता. अद्रक टाकून मस्त चहा झाली. चला चहा पिऊन घेते अगोदर. वगैरे पिऊन झालं आता माझं. आता चालली, आता झाली तयारी. स्वेटर वगैरे घातलं, सुकलं आता. दिवसभर वाळायला टाकलं होतं, म्हटलं वाळतंय का नाही काय माहिती. आता वाजले साडेसात, आवरले. तर चला निघते आता, जाते. येताना भाजी वगैरे काहीतरी घेऊन यावं लागेल. चला मग बोलते आता, टाळा लावते, बोलते नंतर.